गोवर. गोवर हा विकार फक्त लहान मुलांनाच होणारा आहे. याची साथ असते. श्वासोच्छवास व संसर्गाने याचा फैलाव होतो. ज्या मुलाला गोवर आला असेल त्याला इतरांपासून वेगळे ठेवावे लागते. त्याला इतर मुलांत मिसळून खेळू देऊ नये. साधारणपणे गोवर झाल्यापासून आठ ते दहा दिवसांनी रोगी बरा होतो. एकदा गोवर येऊन गेल्यानंतर परत येत नाही. गोवरातून उठल्यावर काही मुलांना अतिसार, डोळे येणे वगैरे विकार होतात. पहिल्यांदा पडसे येते, नाक वाहते, खोकला होतो व नंतर ताप भरतो. ताप एकशे पाच अंशपर्यंत चढतो. तो नॉर्मल होईपर्यंत उतरत नाही. तीन ते चार दिवसांनी ताप कमी होतो, पण अंगावर लाल पुरळ दिसू लागतो. सर्व अंगावर पुरळ येतो. आणखी चार पाच दिवसांनी पुरळ मावळतो. खोकला जोराचा असतो. तोंडातही पुरळ आलेला असतो. घसा, जीभ लाल लाल होते. हा विकार तीव्र स्वरूपाचा असल्यास हमखासपणे न्यूमोनिया होतो. न्यूमोनिया झाल्याचे आढळल्यास त्याप्रमाणे औषध योजना करणे आवश्यक आहे. औषध: पांढरा कांदा भाजावा व त्याचा रस काढावा. अर्धा चमचा रस घेऊन त्यात साखर घालून द्यावी. उंबराचे पाणी पाजावे. गोखरू चूर्ण साखरेतून द्यावे. नागरमोथे, हरडे व ज्येष्ठमध यांचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा.